भारतीय नागरिक कचऱ्यातून विश्व घडवण्यात चतुर असतात. एखादी वस्तू उपयोगी नाही असे आपल्या देशात क्वचितच घडते. भारतात जुगाडू लोकांची काहीच कमतरता नाही. भारतीय लोक असे असे जुगाड शोधून काढतात की जे पाहून मोठमोठे इंजिनियर्स आपल्या डिग्र्या फाडतील. सोशल मीडिया विविध व्हिडिओंनी भरलाय. अनेक विनोदी व्हिडिओ आपण इथे रोज पाहत असतो. त्यातले काही व्हिडिओ आपल्याला खळखळून हसवतात. याच प्रकारात येतात जुगाडा व्हिडिओ. स्वतःच डोकं चालवून असं काहीतरी केलं जातं की मग सोशल मीडियावरचे युजर्स या जुगाडूंना डोक्यावर घेतात. याआधी तुम्ही अनेक वेगवेगळे जुगाड पाहिले असतील, मात्र यापेक्षाही खतरनाक जुगाड समोर आला आहे. एका तरुणानं चक्क बाईकपासून ट्रक तयार केलाय. होय, तुम्हाला विश्वास बसत नाहीये तर मग व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. या व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीला एक ट्रक पाहू शकता. मागून आणि आजूबाजून हा भला मोठा ट्रक दिसत आहे, मात्र जसं पुढच्या बाजूनं तुम्ही बघाल तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तुमचा तुमच्याच डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, कारण हा ट्रक नसून चक्क बाईकला जोडला आहे आणि ही बाईक त्या ट्रकला घेऊन पुढे जाते. एका छोट्याशा बाईकला ट्रकची मागची बाजू जोडली आहे. The fission या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.